फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बघा काय झालं माहिती आहे का, आता मी म्हणजे बसलेलीच होती बरं का, आणि तर म्हटलं चला छोटासा एक व्हिडिओ काढावा म्हणून मी व्हिडिओ काढत होती. तर हो का दीदीने काय घातलंय तिच्या पप्पाचं. दीदी इकडे बघ, हाय का कशी पोरगी कॉमेडी करते. आता तुम्हाला सांगते, माझं अख्खं घर मोकळं मोकळं झालंय, माझा सोफा गेलाय. ती ही म्हणचाल तर काय लागलंय, हे काय झालंय, पुट्टी कालवलेला हात असल्यामुळे ते तसं दिसतंय. मी काय करते माहितीये का, घरच्या घरीच उद्योग करत बसते लय.
दादा लोला दादा दोला दादा दोला.
हो का,
ह्याच्यावर काय घातलंय सांगू का?
तिच्या पप्पाचा टी शर्ट घातलाय तिने, पप्पाचा
आणि ही काय सांगू का, बले.
बनेलवर घातलाय.
हा बले वाले.
बर बर, आता उद्यापासून दीदीचं स्कूल चालू आहे, मज्जाच मज्जा.
मम्मीला तर म्हणजेच नाही वाट, म्हणजेच वाटणार आहे मम्मीला.
घरी लय उद्योग करते, लय उद्योग करते. तुम्ही म्हणचाल काय ताई म्हणताय, पण काय सांगू, घरात लयच राडा करते पोरगी माझी इकडे. आता मी तुम्हाला दाखवते बघ घरात कसा पसारा केलेला आहे.
मम्मा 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 मम्मी दाखव नाही काय ही बलेन आहे, बलेन सगळ्यांना हवे असेल तर मी देणार आहे सगळ्यांना.
हो का, इथं ब्लँकेट हे थांबता, मी इकडून बघ, इकडून बघ, थांब
आणि हे माझ्या पप्पाचा टी शर्ट आहे, मी घातलेला आहे. मी काम करत होते, नंतर मला लय खूप घामाघूम वाटलं ना, आणि ही घातलं बलेन बलेन आणि शर्ट घातलं असं आहे, म्हणून मम्मी माझी व्हिडिओ काढायला असं आहे.
कशी बघ. हो का, आता फरशी पुसून घेतली. तुम्ही म्हणचाल एवढ्या टायमिंगला कशी काय फरशी पुसून घेतली, तर हो का आका हॉल पुसलाय. हो काय दिदे इकडे येऊ नका मारी. हो का कसं इथं झालं आमच्या इथं कवडं भांडं. हो का, ते सगळं आम्ही दोघांनी नवरा बायकोंनी म्हणायचं तर दोघांनीही आम्ही केलेलं आहे ते काम. आणि आका सोफा हो का आमचा गेला सोफा सगळा. हो का इकडं आमचा सोफा ओलेक्सवर आम्ही टाकलेला होता, 1000 रुपयाला गेला मस्तपैकी.
गेला आता आम्हाला नवीन आणायचंय. ओ मित्रांनो, ओ मित्रांनो, आम्हाला नवीन आणायचं, आम्हाला कुठून गेलाय सोफा.
आता नवीन सोफा येईल. आता आम्ही बनवायला टाकलाय, बनवून घेणार आहे आम्ही सोफा, असा आयता नाही घेणार आहे. बनवून म्हणजे आम्ही बनवा म्हणजे अशी ऑर्डर दिली त्यांना. हा मग आता सोफा येईल उद्या माझा, तरी पण तुम्ही कंटिन्यू माझे व्हिडिओ बघत राहा. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. कोणी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.